होळकरांच्या वैभवशाली इतिहासाचे उदाहरण म्हणजे वाफगावचा भुईकोट किल्ला. हा किल्ला श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांना जुन्नर प्रांतातील वाफगावची जहागिरी मिळाल्यानंतर सन 1749च्या दरम्यान या भुईकोटाची निर्मिती केली. हा किल्ला श्रीमंत महाराज यशवंतराव होळकर प्रथम यांचे जन्मस्थान आहे. हा किल्ला एकूण 8 एकर जागेत विस्तीर्ण असून या किल्ल्याच्या बांधकामात घडीव दगड व विटांचा उपयोग केला आहे. या किल्ल्याला एकूण 7 बुरुज असून प्रत्येक बुरुजावर खिडक्या व छरी आहे. आणि किल्ल्याच्या समोरच अतिशय प्राचीन असे एक राजेश्वर मंदिर देखील आहे.
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत वाफगावचा भुईकोट किल्ला या ठिकाणी. तर या किल्ल्याची निर्मिती महाराजा मल्हारराव होळकर यांनी केली. तर या किल्ल्याविषयी संपूर्ण इतिहास आणि होळकर घराण्याविषयी माहिती आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, पाहूया हा किल्ला कसा आहे तो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
किल्ल्याचे प्रमुख प्रवेशद्वार हे मजबूत दगडात असून दारांवर लोखंडी अनुकुचीदार सुळे आहेत. हे लोखंडी अनुकुचीदार सुळे पट्ट्यांवर मजबूत बसवले आहेत. हत्तीच्या साहाय्याने शत्रूने दरवाजा तोडू नये म्हणून असे प्रकारचे सुळे दारावर बसवले जातात. तसेच मुख्य प्रवेशद्वारामध्ये आपल्याला दोन्ही बाजूला पहारेकऱ्यांसाठी असणाऱ्या देवड्या देखील या ठिकाणी दिसत आहे. हा आहे किल्ल्यातील राणी महल. सध्या या राणी महालामध्ये शाळा भरवली जाते. तसेच राणी महालाच्या समोरच आपल्याला विद्यार्थ्यांचे एक वसतिगृह देखील उभारण्यात आलेले या ठिकाणी दिसत आहे.
राणी महालाच्या समोरच एक होळकरकालीन भव्य बारव स्थित असून या बारवेची निर्मिती राणी अहिल्यादेवी होळकर यांनी केली. या बारवेच्या तळापर्यंत पायऱ्या असून कमानच फक्त विटांमध्ये आहे. बारवेचा आकार इंग्रजीतील उलट एल प्रमाणे असून सर्व बांधकाम हे दगडात आहे. या बारवेच्या बाजूलाच विष्णू लक्ष्मी यांचे मंदिर देखील आहे. या बारवेत जाण्यासाठी आपल्याला हा पायरी मार्ग या ठिकाणी दिसत आहे. तर मोठेने पाणी काढण्यासाठी या ठिकाणी एक थारोळे देखील असल्याचे आपल्याला दिसून येते. हे आहे किल्ल्यातील राजदरबाराचे मुख्य प्रवेशद्वार. तर या राजदरबाराच्या प्रवेशद्वारावरती आपल्याला दोन सध्या तोफा ठेवलेल्या पाहायला भेटतात. राजदरबाराच्या प्रवेशद्वारावरती नगारखान्याची देखील व्यवस्था केली गेली होती. प्रवेशद्वाराचा दरवाजा अतिशय भक्कम असून या दरवाजावरती लोखंडी अनकुचीदार सुळे लावलेले आपल्याला या ठिकाणी देखील पाहायला भेटतात. तसेच लाकडी दरवाजावरती अतिशय उत्कृष्ट अशी नक्षीकाम देखील या ठिकाणी पाहायला भेटते. ही आहे दोन मजली राजदरबाराची भव्य अशी इमारत. सध्या या ठिकाणी संवर्धनाचे काम चालू आहे. किल्ल्याच्या तटबंदीवरती जाण्यासाठी आपल्याला विविध ठिकाणी असे पायरी मार्ग पाहायला भेटतात. तटबंदीवरती आल्यानंतर आपल्याला भव्य असे बुरुज देखील या ठिकाणी पाहायला भेटतात. किल्ल्याच्या तटबंदीतील बुरुजामध्ये आपल्याला एक विहीर पाहायला भेटते. या विहिरीला अंधेरी विहीर असे म्हणतात. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने वीट आणि चुन्यामध्ये बांधून काढलेली ही विहीर आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि आजही या विहिरीचं पाणी या किल्ल्यातील शाळेतील मुलांसाठी फिल्टर करून पिण्यासाठी दिले जाते. किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारावरील तटबंदीचे हे ठिकाण आहे. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला येणाऱ्या शत्रूवरती लक्ष ठेवण्यासाठी या तटबंदीमध्ये मोठमोठ्या खिडक्या असल्याचे पाहायला भेटते. तसेच येणाऱ्या शत्रूवरती मारा करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला छर्यांची निर्मिती केलेली देखील दिसून येते.
किल्ल्यात असणाऱ्या राणी महालासाठी देखील एक तटबंदी उभारलेली आपल्याला या ठिकाणी दिसून येते. ही आहे राणी महालाची तटबंदी आणि आतमध्ये असणारा राणी महालाचा हा संपूर्ण परिसर. या भुईकोट किल्ल्यात सुभेदार मल्हारराव होळकर, राणी अहिल्यादेवी होळकर, सुभेदार तुकोजीराव होळकर, श्रीमंत महाराजाधिराज यशवंतराव होळकर प्रथम यांनी अनेक वेळा दक्षिण मोहिमांच्या दरम्यान मुक्काम केला आहे. तसेच या किल्ल्यात पूर्वी होळकरांची टाकसाळही होती. किल्ल्याच्या बाहेर राजेश्वराचे मंदिर आहे. हे मंदिर हेमाडपंथी स्वरूपाचे असून या मंदिराची निर्मिती राणी अहिल्यादेवी होळकर यांनी केलेली आहे. या मंदिरासमोर दगडी मेघडंबरीमध्ये नंदीची भव्य वास्तू स्थित असून नंदीच्या गळ्यातील घंटा व रेखीव काम हे सुरेख असून अतिशय सुंदर असा नंदी आपल्याला या नंदी मंडपामध्ये पाहायला भेटतो. मंदिराच्या सभामंडपामध्ये प्रवेश करताना प्रवेशद्वाराच्या बाजूला दोन द्वारपालांच्या सुंदर अशा मूर्त्या पाहायला भेटतात. तसेच प्रवेशद्वारावरतीही अतिशय सुंदर असं नक्षीकाम केलेलं या ठिकाणी पाहायला भेटतं. तर मंदिरामध्ये हवा येण्यासाठी आपल्याला या भिंतीमध्ये दगडी खिडक्या देखील पाहायला भेटतात. या मंदिराच्या सभामंडपाचे बांधकाम घडीव दगडीमध्ये केले आहे. आतमध्ये येण्यासाठी एक दरवाजा तर बाजूला आपल्याला दोन खिडक्या देखील या ठिकाणी दिसून येतात, जेणेकरून सभामंडपामध्ये उजेड यावा किंवा प्रकाश येण्यासाठीची ही व्यवस्था या ठिकाणी केली गेली आहे.
सभामंडपातून आपण येऊन पोचतो ते मंदिराच्या अंतराळामध्ये. हे देखील घडीव दगडींनीच बांधलेलं आपल्याला पाहायला भेटते. तर भिंतीमध्ये आपल्याला दोन दैव कोष्टके देखील या ठिकाणी असल्याचे दिसून येते आणि अतिशय सुंदर असं हे अंतराळाचं काम आपल्याला या ठिकाणी दिसून येते. आत्ता आपण आलेलो आहोत मंदिराच्या गर्भगृहामध्येच, म्हणजे राजेश्वर मंदिराचे मुख्य ठिकाणी. आणि या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला भगवान महादेवांची सुंदर अशी एक पिंड देखील या ठिकाणी पाहायला भेटते. आणि हेच राजेश्वर मंदिर म्हणजे महादेव मंदिर अहिल्यादेवी होळकर यांनी या ठिकाणी बांधले आहे. मंदिराच्या गर्भगृहामध्ये आपल्याला अजूनही काही मूर्ती असल्याचं या ठिकाणी पाहायला भेटते. तर गर्भगृहामध्ये प्रकाश येण्यासाठी याच भिंतीमध्ये अतिशय सुरेख अशी प्रकाशाची व्यवस्था केलेली आपल्याला दिसून येते. आणि हे गर्भगृह देखील घडीव दगडींनी बांधलेले असून अतिशय सुस्थितीत आणि मजबूत असल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसून येते. मंदिराच्या बाहेरील बाजूस आपल्याला सुंदर अशी तटबंदी देखील या ठिकाणी असल्याचे दिसते. तसेच मंदिराच्या चौफेर असा आपल्याला हा प्रदक्षिणा मार्ग देखील असल्याचं पाहायला भेटते. अतिशय भक्कम असं बांधकाम आणि चांगल्या स्थितीतील हे मंदिर आपल्याला वाफगाव येथे पाहायला भेटते.
तर मित्रांनो, आज आपण आलो होतो वाफगावचा भुईकोट किल्ला या ठिकाणी. तर या किल्ल्याचं आपण चित्रीकरण केलं आहे. तसेच होळकरांचं जे राजेश्वर मंदिर या ठिकाणी पण आपण आलो होतो, त्या मंदिराचं पण संपूर्ण आपण चित्रीकरण केलेलं आहे. तर किल्ल्यामध्ये आता संवर्धनाचं काम चालू असल्यामुळे काही ठिकाणी आपल्याला व्हिडिओ घेण्यास बंदी होती, त्यामुळे आपण तो पूर्ण व्हिडिओ घेऊ शकलो नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.